आता खरं म्हणजे ते ते विषय बोलायचं नाही पण बोलतो मी त्याच्याला लोकांचा विषय ते तर विषय काय झाला आहे की दीपक केसरबाईंनी आपल्याला सहकारी केलेली आहे आणि त्यांनी मंत्रिमंडळमध्ये निर्णय घेतलेला आहे तर आपलं एक कोर्ट मॅटर होतं हायकोर्टात तर तो प्रलंबित आहे तो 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 तर त्याच्यामुळे तिथं म्हणजे आपल्याला कागदपत्र व्यवहार करायला तिथं वेळ लागतो आहे तर तो एकदा झाला तर मला वाटतं शंभर टक्के ते खुर्चं होईल तिथंच अडचणी आहे दुसरीकडे कुठं अडचणी नाही आहे राजगणावर पण अडचणी नाही आहे दीपकभाईकडून पण अडचणी नाही आहे आणि शंभर टक्के आमच्या माहितीप्रमाणे आम्हाला माहिती आहे की ते होणारच आहे शंभर टक्के कोर्टाचं निर्णयमध्ये राहिलेलं आहे आणि आपलं तडजोडी काय करायचे कागदपत्र राहिलेले आहेत त्यांचे वकील आहे आपले वकील आहे ते बसून एक ड्राफ्ट करतात एम ओयू त्यांनी प्रस्ताव मांडलेला आहे आपण पण केलेला आहे आता ते वकील जुडून त्याच्या लॉन ज्युडिशलचं पण त्याच्यामध्ये आपल्याला सहभागी असतो तर तिथं जाण्याचा वेळ लागतो आहे पण मंत्रिमंडळामध्ये निर्णय तो झालेला आहे मोठ्या तांत्रिक मुद्द्यामुळे जगभर जग राहिलेला आहे